नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस रोजी सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या सभागृहात माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या अध्यक्षतेखाली अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपआयुक्त संजीव ओहळ, तहसीलदार श्रीमती अर्पणा मोरे आणि सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी माननीय पोलीस अधीक्षक यांनी चांगले सामाजिक उपक्रम राबवण्यात यावे, सामाजिक बांधिलकी जपणूक करून गणेशोत्सव साजरा करावा, चांगला उपक्रम राबवले जाणाऱ्या मंडळांना यावेळी बक्षीस देण्यात येणार आहे याची घोषणा केली. सर्व गणेश मंडळींनी सी सी टी व्हीचा वापर करावा असं आवाहन करण्यात आलं. डॉल्बीवर नियंत्रण नक्की असणार आहे. मिरजेस एक इतिहास आहे. चांगली आणि शांततेत मिरवणूक काढून सगळ्यांचे लक्ष वेधून घेतात, तो अखंडित ठेवावा यासाठी प्रशासन आणि मंडळाने सहकार्य करावे. यावेळी बोलताना अतिरिक्त रविकांत अडसूळ यांनी महानगरपालिका प्रशासनाकडून करण्यात येणाऱ्या कारवाईची माहिती दिली. त्यामध्ये रस्ते स्वच्छ ठेवणे, एक खिडकी उघडीद्वारे परवाने देणे, स्वच्छता करणे, भटक्या जनावरांची उपाययोजना करणे या प्रकारच्या उपाययोजना केल्या जात असल्याबाबत सांगितलं आहे. अनेक सामाजिक कार्यकर्ते यांनी महत्त्वाच्या सूचना यावेळी मांडल्या आहेत. त्यामध्ये मिरवणूक मार्ग चांगला असला पाहिजे, पिण्याचं पाणी उपलब्ध करून देणं, अखंडित वीज या काळात ठेवणं अशा प्रमुख सूचना आहेत. मिरजमध्ये गणेशोत्सव साजरा करताना प्रशासनाच्या सूचना पाळून गणेशोत्सव साजरा करण्याबाबत एकमत झालं आहे. त्याबरोबरच ईद ए मिलाद देखील चांगल्या वातावरणात साजरा करून सामाजिक ऐक्य राहील याची दक्षता घ्यावी. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी उदय मोहिते यांचा रिपोर्ट.